सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
अंगणवाडी कर्मचारी पतसंस्थेची अनोखी सर्वसाधारण सभा, व्याख्यान आणि सन्मानाचा संगम. संस्थांच्या सभा सध्या अंतर्गत कुरबुरी आणि राजकीय हुजरेगिरीने गाजत असताना शहापूर तालुका अंगणवाडी कर्मचारी पतसंस्थेने चाकोरीबद्ध परंपरेला फाटा देऊन आपली सर्वसाधारण सभा कुणबी भवन सभागृहात पार पाडली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी खचाखच भरलेल्या सभागृहात आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्य सहकारी संघावर बिनविरोध निवड झालेले ठाणे जिल्हा सहकारी बोर्डाचे अध्यक्ष अरुण पानसरे, अंगणवाडी कर्मचारी पतसंस्थेच्या सेवानिवृत्त होत असलेल्या विद्यमान अध्यक्ष मीना शेंडे आणि अंगणवाडी कर्मचारी युनियनचे तडफदार पदाधिकारी भगवान दवणे, तसेच शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्ष रश्मी निमसे यांच्या कार्याचा स्मृतिचिन्ह देऊन खास सन्मान करण्यात आला. या सर्वसाधारण सभेच्या औचित्यावर मुंबई विद्यापीठाचे माजी प्राचार्य नरेंद्र पाटील यांनी स्त्री शक्ती ते समर्थ स्त्री या विषयावर, तर जिल्हा विकास अधिकारी काळे यांनी सहकारातून सर्वांगीण विकास या संदर्भात मार्गदर्शन केलं. या सभेचे प्रास्ताविक पतसंस्थेच्या उपाध्यक्ष अपर्णा पानसरे तर सचिव सुनीता पवार यांनी जमा खर्चाचा अहवाल सादर केला. कार्यक्रमाची उत्तम व्यवस्था खजिनदार कविता धुमाळ व त्यांच्या सहकारी सदस्य आणि व्यवस्थापक जगन्नाथ दुधाळे यांनी पार पाडली.